मॅडम, काय सांगाल, काल पेणकरपाड्यामध्ये एका ज्वेलर्सच्या दुकानामध्ये एका महिलेला पकडलं आणि ती शिवसेनेचे पदाधिकारी पैसे वाटत होते असा आरोप करण्यात आला. काय नेमकं याच्यामध्ये तथ्य आहे आणि ती महिला जी आहे ती तुमची कार्यकर्ता आहे, ऋतुजा दळवी असं तिचं नाव सांगण्यात आलं.
हो.
कितपत योग्य आहे?
हो. ऋतुजा दळवी ही माझी पदाधिकारी आहे, पण ती तिच्या खाजगी कामानिमित्त त्या सोनाराकडे गेलेली. त्याच्याशी, त्या घटनेशी माझा काही संबंध नाहीये. ते माझं नाव पुढे करून मला अडकवण्याचं त्यांचे हे षडयंत्र आहेत. का मी पैसे वाटप केलेत का? त्याचा पुरावा आहे का? माझ्या कार्यालयातून झालेला आहे का? ह्याची आधी पोलिसांनी शहानिशा करावी. असं प्रेस रिपोर्टरवालेही कोणाचंही नाव घेतात, हे चुकीचं आहे. आणि जी पदाधिकारी होती तिला पण काल मारहाण केलेली आहे, तिच्या नाकातून रक्तस्राव झाला, मेडिकली तिचं झालेलं आहे. आणि ज्या सोनाराला मारलं, आता हा पेणकरपाडा आहे, इथे जे बीजेपीचे उमेदवार आहेत त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, त्यांचं मागचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचं हे आधीपासूनच पेणकरपाड्यात नेहमी चालू असतं. लोकांना मारायचं, शिवीगाळी करायची, कोणाच्याही घरात जायचं, कोणाच्याही दुकानात जायचं. ही तानाशाही नाही, ही लोकशाही आहे. आणि ती कोणाच्या दबावाखाली हे करतायत, त्यांचे कोण आमदार आहेत जे हे एवढं पोलीस आणतायत. आजही आम्ही इथे आमचं निवडणुकीचं काम करतोय, इथे पोलीस वारंवार येत आहेत, आम्हाला डिस्टर्ब करतायत. मी एक विधवा बाई आहे, माझी लहान मुलं आहेत, हे योग्य नाहीये. उमेदवारी घेतली म्हणून काय तुम्ही आम्हाला त्रास देणार का? समाजसेवा आम्ही करायची नाही का? कायद्यात तुम्ही काय जे आम्ही अडचणीत येत असेल तर तुम्ही बोला ना. आम्ही काय अयोग्य असं काही करतच नाही आहोत. उगाच कोणाच्याही दबावाखाली येऊन आम्हाला अडचणीत आणायचं, आमच्या नावाची खराबी करायची. काल तिने थोडं माझ्यावर पर्सनल बोललेलं आहे. तिने श्वेता पाटीलकडे पुरावे तिने सादर करावे आणि मग तिने बोलावं.
काल त्यांनी अजून एक आरोप केला की तुमचे जे कार्यकर्ते ऋतुजा दळवी त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे.
हे खोटं आहे.
त्या विरोधात त्यांनी गुन्हा देखील दाखल केलेला आहे अशी त्यांनी माहिती दिली.
नाही नाही, आमची पदाधिकारी आहे ती ऑलरेडी बीपी हार्ट पेशंटची आहे, ती कोणालाच मारहाण तिने केलेलं नाही. या उलट श्वेता पाटीलने तिला मारलं आहे, तिच्या नाकातून रक्तस्राव झालाय. पोलिसांनी काशीमिरा चौकीमध्ये तिचं मेडिकल वगैरे केलेलं आहे. जे काय आहे तो अहवाल थोड्याच वेळात समोर येणार आहे.
ज्याप्रमाणे तुम्ही सांगताय की पोलीस आमच्याकडे सातत्याने पाठवले जात आहेत, तसा आरोप तेही करतायत की 2 दिवसांपूर्वी तुम्ही देखील त्यांच्या घरी 3 वेळा पोलिसांना पाठवलं.
नाही नाही, आम्ही पोलिसांना पाठवलंच नाही. आता जे पोलीस आमच्या प्रिमायसेसमध्ये आले त्याचा आमच्याकडे रेकॉर्डिंग देखील आहे, व्हिडिओ आहे. त्यांनी इथे येऊन ते उलट आम्हाला घाबरवण्याचे, आमच्या पदाधिकाऱ्यांना त्रास देण्याचे प्रयत्न करत आहेत. मी निवडणूक आयोगाला आणि मीरा भाईंदरच्या जनतेला हे सांगू इच्छिते की ही निवडणूक आहे, ही मी एज्युकेटेड आहे, ही शांततेत आपल्याला पार पाडायची आहे आणि मतदार ठरवतील ना त्यांना काय करायचंय ते. तुम्ही बीजेपीचे उमेदवार एवढे का घाबरलेत, कशासाठी? तुम्हाला भीती आहे का? तुमचा पराभव समोर दिसतोय का तुम्हाला?
जे आहे ते मतदार ठरवतील ना काय निकाल आहे ते. 16 तारखेला हे जे आहे ते समोर येणारच आहे निकाल. आज आम्ही कॉन्फिडंट आहोत, तुम्ही घाबरले आहात का, हा प्रश्न कुठेतरी मला वाटतोय.
या ज्वेलर्सच्या दुकानामधून एक व्हिडिओ व्हायरल होतो, ज्यामध्ये तुमच्या कार्यकर्त्यांच्या ऋतुजा दळवी आहे, त्यांच्या हातामध्ये एक पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये काही पॅकेट्स भेटले आणि त्याच्यामध्ये काही पैशांच्या नोटा आढळल्या आहेत. असे निवडणूक अधिकाऱ्यांनी देखील तपासले आहे.
हो, तिच्याकडे पॅकेट असू शकतात, त्याच्याशी माझा काय संबंध आहे का? त्या पॅकेटवर माझं नाव आहे का? मी दिलेत का? किंवा तिने त्या जी माझी पदाधिकारी होती तिने कुठेच माझं नाव वगैरे काय घेतलेलं नाहीये. मग हे आरोप कशासाठी? मला अडकवण्यासाठी हे षडयंत्र आहे. पॅकेट श्वेता पाटीलनेच टाकले असतील दुकानात जाऊन, पॅकेट तिनेच टाकले असतील दुकानात जाऊन. माझी पदाधिकारी तिथे बसलेली पाहून ती अडकवते, बस एवढंच आहे, बाकी काय नाही. ह्याची आधी शहानिशा करावी.